अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना मिळणारं आरक्षण वाढवा ही मोठी मागणी आता Ramdas Athawale यांनी आज केली आहे. आमच्या जातींची लोकसंख्या वाढते आहे, त्यामुळे आता आमच्या आरक्षणात वाढ करावी असं आठवलेंनी म्हटलंय. लोकसंख्येनुसार आरक्षणाची मागणी त्यांनी केली. मुंबईमधील YB सेंटरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या युवा मेळाव्याचं आयोजन झालं आणि त्या कार्यक्रमात आठवले बोलत होते. मोदींच्या शपथविधीमध्ये राहुल शेवाळे आणि माझाही शपथविधी होईल हा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला आणि ही मागणी देखील त्यांनी यावेळेस केली आहे.
ही भूमिका मांडलेली आहे की आम्हाला जे 15% आरक्षण मिळते ते 15% आम्ही 1950 मध्ये 15% होतो शेड्यूल कास्ट. आता 2011च्या जनगणनेप्रमाणे रेकॉर्डला 16.6% शेड्यूल कास्टची संख्या आहे आणि ट्रायबलची संख्या पूर्वी 7.5% होती, ती आता 8.4% आहे 11च्या जनगणनेप्रमाणे. म्हणजे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब मिळून आमची लोकसंख्या 25% आहे. त्यामुळे आमची मागणी अशी आहे की आमचं आरक्षण वाढवलं पाहिजे, आमची लोकसंख्या जेवढी आहे तेवढं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे.